Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
तमनाथ बौद्ध नगरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. महापरिनिर्वाण दिनी महिला बचत गटांचा सहभाग. सहा डिसेंबरला तमनाथमध्ये महापरिनिर्वाण दिन, डॉक्टर बाबासाहेबांना कृतज्ञतापूर्वक श्रद्धांजली. सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तमनाथ बौद्धनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन रमाबाई महिला बचत गट आणि विश्वशांती महिला बचत गट यांच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचे स्मरण करून सामाजिक समता, बंधुता, शिक्षण यांचे महत्त्व अधोरेखित केले. प्रारंभी धार्मिक विधी आणि सूत्रसंचालनाची जबाबदारी सुनील गायकवाड यांनी पार पाडली. या कार्यक्रमाला रेश्मा मोरे, नीलम गायकवाड, आशा हरिश्चंद्र गवळे, अनुसया गायकवाड, सुरेखा जाधव, आशा सुरेश गवळे, विशाखा गायकवाड, माजी सदस्य कल्पना गायकवाड, आम्रपाली गायकवाड, शुभांगी काकडे, रंजना गायकवाड, सुनंदा गवळे, कविता भालेराव, जयश्री गवळे, परे प्रमिला ढोले, पुष्पा भालेराव, भारती गायकवाड, भाऊ मोरे, अक्षय गवळे, वैशाली गायकवाड, माधुरी गायकवाड, प्रमिला ढोले, ऋतिक गवळे, आदर्श, अलिशा विधी, रोशन जाधव, नव्या जाधव, चेतन जाधव, करण काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या शेवटी सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे जतन करण्याचा संकल्प केला. Maharashtra majha करिता jagdish dagade, raigad, कर्जत.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.